दिग्रसकरांच्या आग्रहास्तव दिग्रस शहरात प्रथमच सोयी सुविधेसह विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, दिग्रस, जिल्हा यवतमाळ. सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता बीएससी भाग एक, बी ए भाग एक व बीकॉम भाग एक करिता प्रवेश देणे सुरू आहे. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी स्पर्धा परीक्षेची मोफत तयारी. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सविस्तर माहिती करिता संपर्क डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा नव्वद एकतीस एक्क्याण्णव. नितीन राऊत, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस त्रेचाळीस तेवीस चौऱ्याऐंशी. विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, बंगले आउट, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज. कारंजा मानोरा तालुका परिसरातील युवक युवती करिता भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन. प्रणित मोरे पाटील यांच्या संकल्पनेतून रोजगारांची सुवर्ण संधी. दिनांक चौदा जून रोजी शेतकरी भवन, मंगरुळनाथ रोड, कारंजा लाड येथे, तर पंधरा जून रोजी खुपसे हॉल, गवा रोड, राव सोमठाणा, मानोरा येथे सकाळी ठीक नऊ वाजता परिसरातील युवक युवतीकरिता रोजगार मिळण्याच्या उद्देशाने प्रणित मोरे पाटील यांच्या संकल्पनेतून भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. मॅन्युफॅक्चरिंग, फायनान्स, रिटेल, सेल्स व मार्केटिंग, फॅसिलिटी, टेलिकॉम व इतर I T, B P O, K P O, pharma यासारख्या क्षेत्रात रोजगार मिळण्याच्या उद्देशाने रोजगार मेळाव्यामध्ये शंभर पेक्षा अधिक कंपन्याचा समावेश राहणार आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये हरिभक्तपरायण श्री सोपानदादा कनेरकर, लाखो युवकांचे प्रेरणास्थान, ख्यातनाम वक्ते, प्रखर विचारवंत, युवा कीर्तनकार यांची उपस्थिती राहणार आहे. रोजगार मेळाव्यामध्ये युवा वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन प्रणित मोरे पाटील, विधानसभा कारंजा मानोरा यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज, दिग्रस, यवतमाळ. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.